नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत एकोणतीस बालके हृदय शस्त्रक्रियेकरता पात्र झाले असून गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बालक व पालक असे एकूण सत्तेचाळीस प्रवासी यांना मोफत प्रवास, निवास, भोजन खर्चासहित शस्त्रक्रियेकरता ठाणे येथील रुग्णालयात दाखल होण्यासाठी रवाना झाले. या प्रति शस्त्रक्रियेसाठी चार लक्ष प्रमाणे अंदाजित खर्च एक कोटी वीस लक्ष रकमेच्या शस्त्रक्रिया या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, महात्मा फुले जन आरोग्य योजना, खाजगी रक्कमदाते, धर्मदाय संस्था इत्यादीमधून अनुदान उपलब्ध करून जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून पूर्णपणे मोफत होणार आहेत. तसेच बालकांच्या प्रवासाकरिता महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मार्फत उच्च दर्जाची बससेवा मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम हे सदर शिबिराचे आयोजक असून बालकांना शुभेच्छा देण्याकरिता जिल्हाधिकारी अशोक काकडे, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विभीषण सारंगकर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर छाया पाटील हे उपस्थित होते. जिल्हा समन्वयक डॉक्टर प्रमोद चौधरी व कार्यक्रम सहाय्यक अनिता हसबनीस हे कार्यक्रमाचे नियोजन करीत आहेत.
Okay sir, thank you.
स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत सांगली जिल्ह्यातील एकोणतीस विद्यार्थ्यांना हृदयाशी निगडीत विविध शस्त्रक्रिया यांच्यासाठी आज सिद्धिविनायक हॉस्पिटल ठाणे येथे आम्ही पाठवत आहोत. त्यांच्याबरोबर आमचे डॉक्टर प्रवीण चौधरी आहेतच. याच्यामध्ये मुलांना मुलांची काळजी पूर्णपणे घेतली जाईल. त्यामुळे पालकांनी, त्यांच्या नातेवाईकांनी विश्वास ठेवा की मुलांवरची शस्त्रक्रिया अतिशय व्यवस्थितपणे होणार आहे आणि मुलं सुदृढ होऊनच परत येणार आहे. या सर्व मुलांना आज शुभेच्छा देण्यासाठी आज खूप जण जमले होते. मी विशेष आभार मानतो सरनाईक साहेबांचं की त्यांनी आज ही बस आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे.
या काय या उपक्रमामध्ये सिव्हिल सर्जन कदम साहेब, आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी, या सर्वांचं खूप चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. या सर्वांचे मी अभिनंदन करतो.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम सांगली जिल्ह्याच्या वतीनं आपण शून्य ते अठरा वर्षातील लहान मुलांची शालेय आरोग्य तपासणीमधून तपासणी करून आपल्या निदर्शनास आलेल्या हृदय जे लोक हृदयरुग्ण जे आहेत मुलं, अशा रुग्णांची आपण गेल्या पंधरा दिवसापूर्वीच इथं इको तपासणी केली आणि त्या इको तपासणीमधून ज्यांना हृदय शस्त्रक्रियेची गरज आहे अशा मुलांची आपण यादी केली आणि त्यापैकी एकोणतीस हृदय शस्त्रक्रियेसाठी मुलं आपण आज आपल्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं माननीय जिल्हा आरोग्य जिल्हा अधिकारी आणि त्यांच्या मदतीनं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मदतीनं आपण आज ही मुलं मुंबईला आपण शस्त्रक्रियेसाठी सिद्धिविनायक हॉस्पिटल ठाणे या ठिकाणी आपण पाठवत आहोत.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.